विश्रांतीनंतर राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. मुंबईसह राज्यातल्या काही जिल्ह्यात काल मुसळधार पाऊस झाला. ठाणे आणि आसपासच्या परिसरात रात्री विजा आणि मेघगर्जनेसह जोरदार पाऊस झाला. तर ठाण्यासह मुंबईतही सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. कोल्हापुरात गगनबावडा परिसरात काल सलग 3 तास ढगफुटी सदृश पाऊस झाला. यामुळे संपूर्ण परिसर जलमय झाला आहे. तसंच काही घरांमध्येही पाणी शिरलं. कोल्हापुरात भुईबावडा घाटात मुसळधार पावसामुळे 2 ठिकाणी दरड कोसळली. त्यामुळे इथली वाहतूक विस्कळीत झाली आहे. बांधकाम विभाग आणि पोलीस प्रशासन या ठिकाणी दाखल झाले असून ढिगारा हटवण्याचं काम सुरू आहे. तर संध्यामठ परिसरात एका घरातील पाण्याच्या टाकीवर वीज कोसळली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही काल सायंकाळी सह्याद्री पट्ट्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला. पावसामुळे अनेक ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. कुडाळ तालुक्यात माणगाव खोऱ्यात झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. नद्यांना पूर आल्यामुळे पूल पाण्याखाली गेला आहे. तसंच पणदूर आणि वेताळ बांबर्डे गावांना जोडणारा ब्रिजकम बंधाराही वाहून गेला. जळगाव जिल्ह्यात काल रावेर, सावदा, फैजपूर, भुसावळ, पाचोरा, भडगाव आणि चाळीसगाव या भागात मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस झाला. तर सकाळपासूनच जिल्ह्यात पावसाची रिपरिप सुरू आहे. नागपुरातही जोरदार पाऊस कोसळत आहे.